कोल्हापूर जिल्ह्यात असलेलं एक असं रहस्यमय मंदिर जिथे नंदी नाही, जिथे शिवपार्वती एकत्र नाहीत आणि जिथे शिवाला म्हणतात कोपेश्वर. आज आपण जाणून घेणार आहोत कोपेश्वर मंदिराचा इतिहास, रहस्य आणि आध्यात्मिक महत्त्व. नमस्कार मित्रांनो, Divine Trails Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. कोपेश्वर मंदिर हे खिद्रापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे आणि चालुक्यकालीन स्थापत्याचा अद्भुत नमुना मानले जाते. साधारणतः सातव्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे अकराव्या बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरी यादवांनी सुद्धा याच्या बांधकामात योगदान दिल्याचे नोंद आहे. येथील स्थापत्यशैली दक्षिणेकडील हळेबीडू बेलूरशी साम्य दर्शवणारे आहे. मंदिराच्या बांधकामाची सुरुवात चालुक्य राजा पुलकेशी द्वितीय यांच्या काळात सुरू झाले आहे, पण काही कारणास्तव मंदिराचे बांधकाम अपूर्ण राहिले. नंतरच्या काळात शिलाहार राजांनी ते पूर्ण केले. मंदिराचे सौंदर्य. देवळाबाहेर अठ्ठेचाळीस खांबांवर तोडलेला एक मंडप आहे. याला स्वर्गमंडप म्हणतात. स्वर्गमंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो. याला हाताने कोरलेल्या अठ्ठेचाळीस खांबांचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. हा स्वर्गमंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादींच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलेलो तर स्वर्ग मंडपातील सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिवकोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो.
आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. एका नजरेत आपण त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश पाहू शकतो. मंदिराच्या दक्षिणेकडे दरवाजाच्या पूर्वेला बसलेल्या दगडी पीठावर देवनागरी लिपीत संस्कृतमध्ये कोरलेला शिलालेख आहे. मंदिराचा जीर्णोद्धार अकराशे छत्तीस मध्ये यादव वंशातील राजा सिंहदेव याने केल्याचा उल्लेख आहे. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून येथे येऊन बसलेला दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कोणीतरी हवे होते. ते काम श्री विष्णूंनी केले. त्याचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत. एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. असे एक वैशिष्ट्य की येथे इतर मंदिरांप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालघोघात किंवा आक्रमणांमुळे त्याचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकात येडूर या गावी आहे. येथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथे कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. औरंगजेबाचा मिरज येथे सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेने या मंदिरातील शिल्पांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली आहे. तरीही आज अस्तित्वात असलेल्या शिल्पांचे सौंदर्य डोळ्यात भरण्यासारखे आहे. शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणाच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे पाच सहा फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूनी हत्ती कोरलेले आहेत. उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदीवजा आकृती दिसते. त्यावर रथामध्ये एक जोडपे बसलेले आहेत. असे लक्षात येते की सभामंडपाच्या दक्षिण दरवाजा बाहेर देवगिरीच्या यादव राजा सिंगन याचा एक शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात हा शिलालेख आजही अजून शिल्लक आहे. रथावर मोठ्या आकाराचे हत्ती असून या हत्तींच्या पाठीवर वेगवेगळ्या देवदेवतांची शिल्प आहे. भद्रावरील देवकोष्ठात बैल असून त्यावर शक्तीसह शिव आरूढ झाला आहे. मंडोवरावर नायिका, विष्णूंचे अवतार, चामुंडा, गणेश व दुर्गा यांची शिल्पे आहेत. या मंदिराच्या परिसरात काही विरगळ देखील पाहायला मिळतात. कोपेश्वर मंदिराच्या बाह्य बाजूच्या चंदा भाग, देवकोष्ठे आणि अधिष्ठानाच्या थरावर वेगवेगळी आकृती शिल्प आहेत. या मंदिरावरील सुर सुंदर शिल्पे विशेष प्रसिद्ध आहे.
तुम्हाला कोपेश्वर मंदिराचा हा व्हिडिओ आवडल्यास Divine Trails Marathi या चॅनलला Subscribe आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.